पंचायत समिती सदस्य.
सदस्य होतात का तुम्ही?
हवेलीला.
बर बर, हवेलीमध्ये.
हो, 5 गाव होते आमच्या ताब्यात, आता आम्ही आलो आश्रमात.
<laughs>
<laughs>
ऑपरेशन झालंय आणि सेम सेम
ते दिवस कसे होते जुने?
हा.
जवानीतले दिवस कसे होते ते?
छान.
छान होते.
हा, छान.
<laughs> आठवतात का ते?
<laughs>
मुख्यमंत्री कोण आहे आपला सध्या?
आता हे आपले शिंदे.
अरे माहिती की तुम्हाला?
<laughs>
<laughs>
हा हा, आवाज.
आवाज, हा.
आवाज, हा, मोबाईल आहे मोबाईल.
हा.
आम्हाला काय काय माणसं म्हातारे म्हणतात काय करायचं नाही.
त्यालाच वेळ नाही भेटायला बापाला. बाप म्हणतो मुलगा येऊ दे येऊ दे, मुलगा तो येत नाही.
नमस्कार मित्रांनो, मी पवन शिंदे महारथीमध्ये तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. आपण आज थोडं पुण्याच्या थोडं बाहेर आलोय आणि एक नवीन विषय घेऊन आणि एक सामाजिक मुद्दा घेऊन मी तुमच्यासमोर आलोय. तो विषय म्हणजे ओल्ड एज, म्हणजे जे आपले वृद्ध असतात त्यांच्याविषयीचा हा व्हिडिओ असणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये आता एका वृद्धाश्रमाला भेट देणार आहे. तिथल्या वृद्धांचं जे आयुष्य आहे, जे जगणं आहे, ते कशा पद्धतीचं आहे, ते कसं आयुष्य जगतात, या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यांना आता जे त्यांचं वय असतं, म्हणजे 70 क्रॉस केल्यानंतर, 75 क्रॉस केल्यानंतर ते कसं आयुष्य जगतात आणि त्यांना स्वतःला सांभाळणं किती अवघड जातं, या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. प्रत्यक्षात त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. तिथं जे वृद्धाश्रमाचे जे कोऑर्डिनेटर आहेत किंवा जी संस्था ती सांभाळतात त्यांच्यासोबतही आपण चर्चा करूयात, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारे वृद्धांच्या अडचणी असतात, त्या वयामध्ये आल्यानंतर त्यांना काय पद्धतीच्या अडचणीचा सामना करावा लागतो, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. आणि एक डेटा जर पाहिला तर आपल्याला इथं लक्षात येईल की 20 ते 30% जी पॉप्युलेशन असते, म्हणजे 20 ते 30% जी वृद्धांची पॉप्युलेशन असते ते मेंटली डिसेबल असतात. म्हणजे मेंटली डिसेबल म्हणजे मेंटली डिस्टर्ब असतात. तर त्या सर्व गोष्टी करून हे कसं सांभाळतात आणि त्यांच्या 1 to 1 आपण इंटरॅक्शन करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि एक सामाजिक मुद्दा आहे, संवेदनशील मुद्दा आहे. तुम्हाला या मुद्द्यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला बघा आता व्हिडिओ पाहूयात आणि तिथून पुढं बघू कसं होतं, काय आपल्याला नवीन अनुभव मिळतो आणि एक समाजाच्या एका नवीन भागासोबत आपण जेव्हा चर्चा करू तेव्हा आपल्याला कशा प्रकारच्या गोष्टी नवीन शिकायला मिळतील हेही यातून कळेल आणि आपल्या आई वडिलांसोबत आपण कसा व्यवहार केला पाहिजे या सुद्धा गोष्टी आपल्याला या व्हिडिओतून समजतील. बघा, चला व्हिडिओ बघूयात आणि करूयात काय होतं ते पाहूयात. कसं आहे आजी, बरं आहे का आता तब्येत वगैरे?
आता बरी आहे बघा.
हा का? इथं कधी आलात तुम्ही?
आता 1.5 वर्ष होऊन गेले आम्ही आलोय.
1.5 वर्ष. आणि गाव वगैरे कोणतं तुमचं?
आ?
गाव कोणतं होतं?
डायरी.
हा का?
डायरी सोन्याची पायरी.
<laughs> आधी काय करायचं?
हा, शेतात शेतात काम.
आधी? अच्छा.
शेतातलं काम जरा हे झालं, परत मालक नोकरीला होते, त्यांची नोकरी सुटली, मग हाराचं दुकान टाकलं.
हा.
डायरी फाट्यावर मग हाराच्या दुकानावर होतो.
अच्छा.
मग आता जवळजवळ 20 वर्ष सगळं बंद केले.
हा.
आणि निवड पंचायत समिती निवडणूक झाल्यावर मग सगळंच बंद झालं आमचं काम.
म्हणजे पंचायत समिती निवडणूक म्हणजे काय?
नाही, त्याच्या मग तिथून पुढे मी अशी झाले.
अच्छा.
5 वर्ष चांगलं झालं. 5 वर्ष
हां, म्हणजे काय हे होता का तुम्ही? काय होता पंचायत समितीमध्ये?
पंचायत समिती सदस्य हवेलीला.
सदस्य होतात का तुम्ही? बर बर, हवेलीमध्ये.
हो, 5 गाव होते आमच्या ताब्यात, आता आम्ही आलो आश्रमात.
<laughs>
<laughs> काय सांगता. आणि तिथून त्यावेळेस आमची परिस्थिती जेमतेम, आम्ही साधं निवडून आलेलो, शिवसेनेतून आलो.
हां. हां.
पण लोकांच्या जवळ गाड्या, मी म्हणलं आता मी माझी निवडणूक झाली, आम्ही 5 वर्षांनी सगळ्यांच्या घरी गाडी घेऊन जायचं, आम्ही बसतो वाखरवर. <laughs> म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्या अपुऱ्या राहिल्या.
<laughs> मग तेव्हा म्हणजे घरून वगैरे इथं कसं काय आलात तुम्ही? इथं का आलात?
हे आमच्या मॅडम होत्या ना तिथे राहायला, त्यांचा पॉम्पलेट, तुमच्यात पॉम्पलेटमध्ये आम्ही होतो कागद, तो कागद वाचला आणि त्याच्या याच्यावर आलो.
हां, हां. हां. आणि घरी वगैरे जाता का मग आता परत?
नाही नाही, जायचं काय आता हे काय असंच.
इथेच थांबायचं.
मग काय,
घरी का जात नाहीत?
घरी जायला चांगलं झालं तर नवरा म्हणलं या नाही तर येऊ नका, तिथंच बरं आहे.
<laughs> मुलं बाळं तुमचे?
<laughs> काय नाही, मुलगा नाही, काय नाही, काय नाही.
फक्त तुम्ही नवरा बायको दोघंच होते.
तिघं आहेत म्हणायचं आम्ही.
तिघं? अच्छा, हां, हां. आता मग घरी का गेलाच नाहीत किती बरेच दिवस झालं?
नाही गेले.
इथंच आहेत. बाहेर वगैरे कुठे फिरायला जाता का तुम्ही?
कुठलं जाते या काही इथं याच्या कुठं नाही जात अजून.
कुठेच नाही. <laughs>
आता वायर बियर सगळं बंद आहे, आतल्या आत खोलीत माणसं बघायची आणि देवाचं नाव घेत राम राम करीत बसायचं.
हां. अच्छा.
चंदना परीची जावे पाहुणी सौख्य माझे, तसं झालं देवेंद्र तो इलाजे, तसं या झोपडीत बसायचं आता. <laughs>
<chuckles> ते जुने दिवस कसे होते आणि हे दिवस कसे आहेत, म्हणजे काय कसं आहे? फरक कसा वाटतो तुम्हाला त्याच्यामध्ये?
फरक सगळा, इथं पण आनंद आहे.
हां.
आपले दिवस ते आपण आपण हाताने स्वतः होतो ते पण दिवस चांगले असतात.
हां.
हे असं कसं या मॅडमवर असून बी आपण जो दुसऱ्यावर संपला त्याचा कार्यभाग संपला, पण स्वाती मॅडमवर वय संपला त्याचा पुनर्जन्म झाला असं वाटतं.
अच्छा. नाही, आता तुमचा जो अगोदरचा काळ होता, म्हणजे तुम्ही हे असतात तेव्हा जेव्हा 30 वर्षाच्या 35 वर्षाच्या होतात तो एक काळ आणि आत्ताचा ह्याच्यामध्ये कसं आहे वाटतं?
हा. आता ह्या वयामानाने आपला सगळा फरकच पडणार, सगळं चांगलं आहे, पण आपले ते दिवस आठवणारच ना.
हां. हां, ते दिवस आठवतात की नाही तुम्हाला?
सगळे आठवड्यात आहो, त्या काय बसले जागेवर त्या शाळेतल्या कविता म्हणते कुठं काय सगळे.
हां का?
ते 20 वर्षात म्हणले नाही ते आता इथं बसल्या जागेवर सगळे आठवतात कविता बिविता पार सगळं पूर्ण.
पूर्ण आठवतंय.
सगळे 20 वर्षात गाणी नव्हती म्हणून ते आता लागले म्हणायला उलट.
<laughs>
भात लावताना म्हणायचो गाणी, ते आता आठवली सगळी, तर आता म्हणायचे आपली एकटा असले की.
अच्छा. करमतं का इथं?
करमत की करमायला काय, कुठेही गेलं तरी मनाची समाधानी ठेवली की करमत.
अच्छा.
हा असे मनाची समाधानी नाही ठेवली की करमत नाही. बाया मी एकटी आहे, काय करू, रडत बसायचं नाही ना, बरोबर आहे का नाही?
हां, हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
सगळ्या गोष्टी चांगल्या म्हणायचं आणि राहायचं आपलं.
अच्छा, जेवण वगैरे कधी का कसं करता?
जेवण आता चांगलं आहे यांच्या घरचं. ह्या काय जेवण दुसरी कोण आणत नाही काय नाही, ते आपल्या त्या त्यांना खायचं ते आपल्याला आहे.
हां, हां, हां.
काही ठिकाणी कसं असेल तिथं माणूस असेल करायला ते घरी खात्यात, पण यांचं तसं नाही, स्वतः स्वयंपाक आणि सगळ्या माणसांना मिळतो ना आम्हाला बी.
आणि दवाखाना वगैरे तुमचा मग इथंच असतो ना?
इथं जास्त मॅडम त्या बघतात,
<laughs> अच्छा, बरोबर.
मॅडम सगळे बघतात, तशी काही काळजी नाही.
चालतंय. काही नाही, मग करा आराम मस्त.
आरामच आहे, आम्ही कुठं कडू का आता फॅक्टरीला जायचो का आम्ही बघायला काय?
<laughs> टीव्ही वगैरे बघता का?
हा TV आता इथं अजून लावला नाही आमचा TV.
टीव्ही वगैरे इथं? हां, खाली जाता का नाही बाहेर? चालता येतं खाली उतरता येत नाही का?
चालायचे येत नाही, चालाय येत नाही मला, फार बंद झाली मी चालायची आता.
चालताच येत नाही.
आता चालायची फार बंद झाले. असं उलट वाटतं आता देवानी न्यावा बाजाला. अहो करुणा तेवढी लोक गेली, मला तेव्हा एक आमच्या घरी बाई होती, तिला बी चालता म्हणलं मला होईल पटकन झालं तर जाता येईल, तिथे लगेच डोस देऊन मारून टाकते ना, आपली किडनी बिडनी उपयोग येईन, कुठं काय उपयोग, तवा बी नाही गेले.
हां.
<laughs> नाही त्यावेळेस पटपट लोक आज नाही की 2 दिवसांनी जात होती ना.
<laughs> हां.
तेव्हा म्हणलं आपले डोळे चांगले आहेत, नेत्रदान होईल, काही पण करता येईल का.
काहीतरी होईल. मग तुम्हाला ह्या वयात वाटत होतं की बाबा आपलं काहीतरी अवयव दुसऱ्याला कामाला यावं.
हा पण नाही ना गेले करूनच. <laughs> गेले असते तर उपयोग आला असतं.
<laughs>
तुमची ओळख नाही सांगितली आम्हाला.
मी पवन शिंदे, इथला पुण्यामध्ये असतो शिक्षणाला.
हा
आम्ही दोघं पण.
शिक्षण शिक्षण
हा, म्हणलं भेट द्यावं, कसं काय चाललंय काय नाही बघावं.
चांगली गोष्ट आहे.
आता आमचं पुन्हा आलो, सगळ्यांचंच वय वाढणार, सगळ्यांना हे वय येणारच आहे.
तुमच्या वयात नाही हो, तुम्ही लय तटकन राहणार, पटकन राहणार.
कसं काय?
आमच्यागत काय कष्ट करणार आहे का तुम्ही?
हा. <laughs>
आम्ही आता 1.5 महिना भात लावायला असायचो.
आम्ही लावला भात यावेळेस.
पण तुम्ही असे, आम्ही वारगुळ्याने भात म्हणलं 1.5 महिना शिकलात सगळ्या लोकांचं लावायचं म्हणलं.
हा. अच्छा.
असे कष्ट आहे का तुम्हाला?
नाही, तेवढे कष्ट नाही.
सकाळी 5:30ला आम्ही सरपणा डोंगरात जात होतो, 4 मैल.
होय.
4 मैलावरून 8 वाजता यायचं बघा.
सरपण आणायचं.
हा पूर्वी लोक सरपण आणि गावरे आणि ते करता करता आयुष्य गेलं
अच्छा, नवीन पोरांना काय सांगाल तुम्ही आता?
ना.
आमच्यासारख्या पोराला काय सांगाल म्हणलं तुम्ही?
तो तर प्रश्न येतोय.
तुमच्यासारख्या पोरांना फक्त तुमच्यासारख्या पोरांना सांगणार, शरीर मजबूत ठेवा
हा.
प्रश्न अजून वर उभा राहतो
आणि लवकर उठा, लवकर झोपा.
चालत नाही, डोकं चालत नाही.
12-1 वाजेपर्यंत TV बघून झोपू नका.
लवकर उठायचं, लवकर झोपायचं.
हा बरोबर आहे का?
<laughs>
आता 12-1 वाजेपर्यंत TV बघत्यात, मग पडत्यात, ते अन्न पचन होत नाही, काय नाही.
असं काय करावं तुम्ही?
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आता मला बघा 55 वयापर्यंत डोक्याची गोळी नव्हती.
हा.
एक डोक्याची गोळी सुद्धा मी कधी खाल्ली नाही. अनाशीची गोळी कसली ती सुद्धा मला माहिती नव्हती.
बर बर.
आता ॲक्सिडेंट झाला तर पडले, तिथून पुढे झालं माझं सगळं बिघडलं का ते.
शेवटची एक इच्छा राहील, सगळ्या सदस्यांच्या घरी जावं म्हणलं पण नाही जाता आलं.
सदस्य म्हणजे कोणते?
पंचायत समितीचे लोक.
तवाचे सदस्य. बर बर.
ते त्याच्या आपल्याला नंतर गाडी आली त्यांच्या.
तुमच्या नावावर मग हे असेल ना जमीन वगैरे, तुमची प्रॉपर्टी बाकीची?
जमीन आहे नवऱ्याच्या, त्या आपल्या बापाची आहे का? ती नवऱ्याच्या बापाची, बरोबर आहे का नाही?
<laughs> तुमच्या नावावर नाही का काहीच?
आम्ही नाही काय ठेवलं नवऱ्याच्या नावावर. तो कशाला ठेवी, नवरा आपला आहे तर.
हा हा.
ते काय बायकाच्या नावावर करणार आहे का? बरोबर आहे का नाही?
हम्म.
प्रॉपर्टी नाही, काय नाही, काय ठेवलं नाही, काय नाही, म्हणजे नाही ते त्याच्या बापाची इस्टेट.
मग ठेवायला पाहिजे का नाही आता दुसऱ्यांनी वगैरे?
हा.
बाकीच्यांनी ठेवायला पाहिजे का नाही आता नावावर प्रॉपर्टी वगैरे दुसऱ्या वाले?
आहे त्यांच्या नावावर, त्यांच्या बापाची इस्टेट आपण म्हणतो.
हम्म हम्म हम्म.
ती कसं आहे आता दिराची मुलं आडवी चालणार, हे चालणार, खातं फोडायला असं होणार आता, बरोबर आहे का नाही?
हा हा हा.
तिथून मागं पंचायत समितीला असताना मी म्हणलं करून घ्या आपलं, तुला काय शेताची आमच्या गडबड झाली काय, नको करू बाबा, राहू दे, आता ठेवा, आता ठेवा भांडत नाही होय, बरोबर आहे का नाही?
<laughs> हा.
असं आयुष्य नसावं कुणाला पण, गरीबाला बी नसावा, श्रीमंताला बी नसावा, बरोबर आहे का नाही?
अच्छा. चालतंय. हा, चालतंय.
आम्हाला पाहण्यासाठी आम्ही
त्यात म्हणजे श्रीमंताला सुद्धा नसावा, बरोबर आहे का नाही?
हो, बरोबर आहे.
जरी तो पैसे खर्च करत असला तरी पण ते अवघड आहे ना.
किती वर्ष झालं तुम्हाला इथे येऊन?
2 वर्ष झालं.
2 वर्ष झाले.
हम्म.
आणि कोण घेऊन आलं तुम्हाला इथं?
माझे मुलगा सून.
अच्छा. आणि मुलगा कुठं असतंय?
मग इथंच आहे, एक धायरीला आहे आणि एक खडकवासल्याला आहे.
मग इकडं कसं काय आले तुम्ही तिकडून?
अहो पडले मी बाथरूम मध्ये, मग मला उठता
हा.
पडायचं दुःख मोठे.
येईना की उभं राहता येईना, चालता येईना, बसून झोपूनच होते 2 दिवस.
हा हा हा.
मग त्यांनी संस्था शोधला आणि मग ही त्यांना बरं वाटलं, मग मला घेऊन आले. असं उचलूनच आणलं होतं.
अच्छा.
मग हिनं औषध पाणी हे चांगलं सांभाळले तिने.
घरी कोण मुलगा आहे का तुमचा? मुलगा आहे, मुलगी?
हा, मुलगा आहे, मुलगी आहे, तिकडं लांब आहे बारामतीला.
अच्छा.
एक मुलगी आहे आणि 2 मुलं आहे.
करमतंय का इथं?
अहो घर घर म्हणजे आमचं आपलं घर, स्वतःच घर म्हणजे ते घरच.
हा, करमते की <laughs> करमते आता.
करमतंय?
ते तरी चांगलं करमात, पण पावसाचा आपण
मी एकटी होते 2-3 महिने, कुणीच नव्हतं
हा.
पावसात
तरी मला करमत होतं.
चालता खाली फिरत फिरत जाता का तुम्ही?
खाली नाही जात, इथलं इथं फिरते.
इथल्या इथे?
मला वाकर घेऊन चालावं लागते, पाय असं सुट्ट चालता येत नाही.
अच्छा. टीव्ही वगैरे काय बघता तुम्ही?
हो, बघतोय की टीव्ही.
काय काय बघता टीव्हीवर?
काय आपलं सिरियल.
सिरियल बघतात.
हा, सिरियल आपली
कोणती?
स्वरा
अहो तसे
काय सिरियलचे नाव आहे आठवत आहे ना.
कोणती? <laughs>
आणि
भरपूर 2-4 सिरियल आहे,
पहिल्या तुमचं
हा.
तेच आपलं लावून बसतो,
टीव्ही झाला. पहिल्या मुलांना
अच्छा.
म्हणजे वेळ जातो.
सासू सुनेचं चाललेलं.
चेन होतं का कुठं नाही.
सासू सुनेच्या बघता का सिरियल तशा?
का त्याच्या डोंबाला येतात आणि कुठे गेला आणि कुठं आला तो कळत नाही.
हा, सासू सुनेचं बाकी सगळ्याच आपली चांगलं कौटुंबिक असतो ना,
हे चालत
हा हा.
ते बरं वाटतं बघायला, करमणूक होती तेवढी.
करमणूक होती. हा.
स्वतःच्या ठोक
हा, बाकी काय नाही.
भजन बिजन काय तसं काय
भजन बिजन नाही आता इथं कोणी.
मध्ये म्हणजे माझी
नाही का तसं काय?
नाही, आमच्या आम्हीच एकटं म्हणत बसलेलो असतो कधी कधी.
फोटो काढायला तशी रेगुलर आमची मुली
नाही
येते मला भजन, आमच्या सोसायटीत भजन होत होतं.
एक एक
हा.
आणि हे तुमच्या नावावर काय प्रॉपर्टी वगैरे काय आहे का दुसरी तिकडे?
नाही, काहीच नाही, नाही, काय नाही.
काहीच नाही.
मुलगाच सांभाळतो.
अच्छा.
आता हे मुंबई
आम्हाला काय सांगाल मग नवीन आमच्यासारख्या पोरांना काय सांगाल तुम्ही?
आले
काय आता <chuckles> चांगले राहा, आई वडिलांना सांभाळा, हे सांगणार ना.
<chuckles> हां. हां.
<chuckles>
असं घरी राहिलेलं बरं आहे का असं इकडे आलेलं बरं असतं?
काय नाही, आता इथं पण घरच्यासारखंच आहे, बरं वाटतं इथं.
अच्छा.
आम्हाला नाही काय वाटत घरी जायचं. आता चिखला पाण्याचं
मला हे आश्रम असं वाटतच नाही.
वाटत नाही.
नाही, बरं वाटतंय.
त्या मालकिनीला
अच्छा.
आणि ही चांगली सांभाळती.
विचारा म्हणा, त्यांनी घरी
अच्छा. हां, हां.
हा, मुलीसारखीच आहे मला.
त्यांचा कधी हिस्से हिस्से काढला का, कधी जायचं म्हणून काय पडायची घरी.
बाहेर कधी गेला होता शेवटचं फिरायला असं?
असं इथं आल्यापासून नाही गेले कुठं.
नाहीच गेले. 2 वर्ष झालं इथंच आहे, आतमध्येच आहेत.
नाही नाही, इथंच आहे, बाहेर नाही गेले.
हां.
आधी फिरत होते, हिंडत होते भरपूर, पण आता नाही जमत हो.
हां, हां, हां. नाही का?
वय झालं आता, चालणं होत नाही.
<laughs>
ही वाकर घेऊन आपले चालायचं इथले इथं, तेवढंच, बाकी नाही.
अच्छा. पिक्चर वगैरे कोणता बघितला अशात?
अहो हे पहिला फेर
पिक
पिक्चर बघत नाही मी,
झालं ना म्हणा,
नाही पिक्चर कुठला?
फक्त सिरियल
तेव्हा मी चालू
फक्त सीरियल.
बघते. हा, मॅच बीच काय आवडत नाही मला.
मॅच, पिक्चर काहीच नाही. बातम्या? हां.
मला सिरियल आवडते.
बातम्या बघतात का?
हो, बातम्या.
मुख्यमंत्री कोण आहे आपला सध्या?
आता हे आपले शिंदे, <laughs> एकनाथ शिंदे.
अरे माहिती की तुम्हाला? <laughs> आणि उपमुख्यमंत्री? उपमुख्यमंत्री?
ते हे काय ते काय त्यांचं नाव आहे की ग,
काय?
आठवेना, तोंडासमोर येते.
नाही लय तोंड बारीक झाले,
पोर्ट
उद्धव ठाकरे?
तोंड लय बारीक झाले, खायला
उद्धव ठाकरे नाही, नाही नाही,
नाही, उद्धव ठाकरे नाही.
झोप.
हा हा, ते आपले ब्राह्मणाचंच आहे की ते,
देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस.
वहिनीला का
हा फडणवीस. हा
हां.
वहिनीला का नाही आणि
हा हा, लक्षात राहत नाही आता.
<chuckles> आणि पंतप्रधान कोण आहे माहिती का?
पंतप्रधान आपले
मोदी.
मोदी.
हां. <chuckles> माहिती की सगळं.
मोदी मारी माहित आहे.
<laughs>
<laughs> मोदी.
हां, तेच म्हणलं काय बाहेरचं काय माहिती का नाही असं विचारलं तुम्हाला.
नाही आहे तशी जनरल पण आहे, पण बाहेर आता जायला जमत नाही हो, नाही
हां. जमत नाही.
त्याचे त्या वकील आहे त्यांचे
जमत आता वयाच्या मनाने.
काय करते?
चालतंय.
माझा माहेर आहे
आता इथल्या इथंच फिरायचं,
इथल्या इथेच, हां, इथेच फिरायचं.
तो बारका नाही का माझा
जास्त पण फिरणं होत नाही, पायऱ्या बिऱ्या उतरायला होत नाही.
वकील त्याच्यात एक वकील आहे.
अच्छा.
हा वकील आहे.
चालतंय.
ही पण डेमेन्शियाची आहे. तिचा एक मुलगा होता, मुलगा वारला तिचा, मोहन नावाचा.
हां.
बावडी दाखवली का काय?
तर तो मुलगा ती ह्याच्यात बघती, जेवायला आणलं तर पहिलं त्याला चारणार.
अच्छा.
आई जसं बाळाला दूध पाजते तसं ती स्तनाला लावणार, तिच्या जेवू घालणार.
सुभाष सुभाष इथे गेला.
त्याने खाल्ल्याशिवाय ती स्वतः जेवणार नाही. म्हणजे ह्या परिस्थितीत ती जगते आणि तिला कुणीच नाहीये. ती जिथं धुण्या भांड्याला काम करत होती ना, तर त्या लोकांनी तिला आणून सोडलेली आपल्याकडे, की त्यांनी तिला एक आईचा दर्जा दिला.
ते बारका मुलगा गेला पोलीस पाठवून.
पुढचं तिचं पालन पोषण कसं करायचं, काय करायचं, मग त्यांनी इथं आणून सोडून दिली.
तुमच्या करणी बसून आमची करणी आम्हाला सांगायला लाज वाटत.
तर ती म्हणजे त्याच्यातच रमलेली असते आणि काहीच गोष्टी कळत नाही. म्हणजे हेच शी कुठं करणं, सू कुठं करणं, त्याच्यातच बसणं जाऊन, सेम अशीच परिस्थिती आहे सगळी.
आणि तोंड तेवढं माचा माच केलं दिसत.
तुम्ही कुठं होता राहायला? 20-30 वर्ष, 30 वर्षाचे असताना कुठं होता तुम्ही तेव्हा?
लहान आम्ही हे वालचंद नगरला फॅक्टरी आहे ना तिथं, तिथं माझे मिस्टर कामाला होते म्हणून तिथं होते.
वालचंद नगर. हा हा हा. ते दिवस कसे होते जुने?
हा
जवानीतले दिवस कसे होते ते?
छान.
छान होते.
हा छान.
<chuckles> आठवतात का ते?
<laughs> छान होते.
<chuckles>
आपलं बंधू येतात केलं. माझा लेक आहे बारका छोटा.
ह्या कधी आल्या तिथं?
तिला आता 2.5 वर्ष झाले.
2.5 वर्ष झाली त्याचे.
2.5 वर्ष झाले. ऑपरेशन झाले आणि सेम सेम शिशूचा तोच प्रॉब्लेम.
हम्म.
मुलांना ऐकत नव्हती, कपडे वर करून बसायची. आता तो मुलगाच आलाय भेटायला तिला.
अच्छा.
पण ते म्हणतात ना, म्हणजे एक सायकॅट्रिक म्हणजे पूर्ण डिप्रेशनमध्ये ती गेली होती, खात पीत नव्हती. आता बऱ्यापैकी ती म्हणजे कवर आहे आपल्याकडं, खाती पिती व्यवस्थित.
तोंड चाललंय.
परवाच्या दिवशी तिला फिवर होतं, ते पण कंट्रोल झालंय तिचं.
हम्म हम्म हम्म. वय काय यांचं?
वय आहे 80+ आहे ती.
अच्छा.
हा.
गाव कोणतं आहे, कुठलं आहे?
गाव काजवं इकडचं.
हम्म. नाव काय तुमचं?
पारोबाई बिरामणी.
हा का? इथे कधी आलात?
इथे रगड आता 2 वर्ष झाली आलेली.
2 वर्ष झाले. करमते का इथं?
एक वर्षाच्या आधी का करमत होतं बरं का.
हा.
एक वर्ष, पण आता हे पाऊस काळ झाला ना, आता नाही करमत.
का बरं?
ते आता गेल्या हाताने.
काय कर
राहू द्या, राहू द्या, हातात राहू द्या.
हा हा आवाज.
आवाज, हा.
आवाज हा मोबाईल आहे मोबाईल.
हा.
आम्हाला काय काय माणसं म्हातारे म्हणतात काय करायचं नाही.
टीव्ही बघता की तुम्ही?
ती बुकचे पुन्हा ते असलं एवढं बारकं असं नाही हे समजत.
<chuckles> खाली जाता का फिरायला बिरायला?
हा?
खाली फिरता की नाही?
नाही.
खाली उतरता येत नाही?
नाही.
नाही.
नाही नाही, पाय मोडले माझे.
अच्छा, बरं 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 बरं.
यो, यो.
मैत्रीण दिसेना तुमच्या इथं?
हं?
मैत्रीण आहेत का ह्या?
ती समोरची मैत्रीण आहे खास.
अच्छा. <laughs>
<laughs> ही मिली मैत्रीण.
सगळे गेले तरी चालतील पण तिला सोडणार नाही.
हा.
हे योगच आहे ज्ञानकडे. ही आपली म्हातारी हे बोलायचं चालायला.
<laughs>
आणि येऊन जाऊन हे का घरातला माणूस किती आपल्या संग बोलायचं चालत.
हा.
बरी बरी.
बरं आहे का? घरी जा, म्हणजे घरची आठवण वगैरे येत नाही का इकडं?
आता होऊन काय करायची, आपल्याला इथे मिळते सगळं.
हा.
जिथले तिथे गुडणी शब्द मिळला झाला.
भजन बिजन करता का इथं?
नाही नाही, तसं काही नाही.
नाही.
तसं आम्हाला येतच नाही पहिल्यापासूनच, काही नाही, भजन नाही काय नाही.
मग वेळ कसा जातोय असं खायचं?
असंच आडू पडून खाऊन लोळून गोळून. हा हा.
<chuckles> मुलं बाळ येतात ना भेटायला तुम्हाला तुमचे?
ही काय आता आलेलं आहे.
आला होता का?
आता तिघ जणी आहेत मुलं आणि दोघी मुली येतात का कोण?
हम्म हम्म.
आता पाऊस टाकला ना त्या बंद झाले त्या पोरीने, त्या पोरी येते ते.
हम्म हम्म. आणि इथं कोण घेऊन आलं तुम्हाला?
आता आता ना मुलगा त्याच्यात सुद्धा पाहायला काय झालंय ना, त्याची त्या गोळ्या वाढल्या ते लई म्हण बाबा लई नको चाल करूस.
हम्म. अच्छा.
थोडी थोडी तिथे आता लई दिवस होता आला, पाऊस पडला ना का.
आता आला मग.
सुहास
हो आहे, असू दे, बोलतो मी त्यांना.
बाहेर
हा.
ये की बाय घरात ये की.
नाही असू दे.
बाहेर आहे, बाहेर बोलतात तिकडे.
करा आराम तुम्ही, करा आराम.
कशाचा आराम, रोज आराम.
नाव काय तुमचं?
शेख इब्राहिम.
शेख इब्राहिम.
हां.
इथं कधी आलात?
इथं इथं का पुण्यामध्ये?
हा. इथं इथं
इथं 4-5 महिने झाले.
4-5 महिने झाले.
हा.
9 महिने.
9 महिने झाले का? अच्छा. करमते का इथं?
हा काय?
गाव कोणतं तुमचं?
सोलापूर.
सोलापूरचे का तुम्ही?
हो.
आणि इथं कोणी आणून सोडलं?
इथं इथं मुलगाला माहीत आहे.
हम्म. मुलांना आणून सोडलं का?
हा.
अच्छा. तिकडे गावाकडे कोण कोण आहे घरी?
इथे काय नाही, बायको वारली इथंच आहे. समजे समजे नातेवाईक सोलापूरमध्ये.
हम्म.
बहिणी आहे सोलापूरमध्ये.
हम्म. मुलगा वगैरे तिकडेच आहे का?
हा.
मुलगा तुमचा?
एक मुलगा इथंच आहे.
हम्म हम्म.
तो येतो का भेटायला? येतो?
भेटायला वगैरे येतो का मुलगा?
हा.
भेटायला येतो का मुलगा इथं?
येतो.
येतो का?
किती महिने झाले आता भेटून?
काय सांगा त्यांना भेटायला येतोच म्हणून.
आता 4-5 महिने झाले भेटला नाही.
चार महिने झाले येत नाही.
कोणीच येत नाही.
आणून सोडलं काय एकदा आलता, काय फोन करे तर मी काय काय सांगतो मॅडमला माहिती आहे.
तुमच्या नावावर काही जमीन वगैरे आहे की नाही?
नाही हो.
जमीन नाही काहीच?
नाही, काय नाही.
घर बीर काहीच नाही का नावावर?
हा, काय नाही.
इथं बरं आहे का?
बरं म्हणायचं.
फिरता वगैरे येते का बाहेर? नाही चालता वगैरे येते का?
हा.
फिरता येते का तुम्हाला इथं?
गाव
चालता का म्हणलं तुम्ही, फिरता का बाहेर इथं?
इथे इथे फिरतो की इथं हालमध्ये.
फिरता का हॉलमध्ये?
हा, संध्याकाळी 5 वाजता, 5:30, 6 वाजता फिरतो. काय नाही.
नमाज किती वेळा म्हणता तुम्ही?
मी आपले जिकर करत बसतो बघा. सकाळी आंघोळ केले ना तर जिकर करतो.
हा.
आता जेवण केलं ना तर मग आता
हम्म.
PVC आणि काही
जेवण केल्यावर झोपतो. सकाळी उठलो तर आत्ताच झोपतो.
PVC flooring आणि मॅट.
अच्छा.
हो, अंतर सांगतो हो.
मग संध्याकाळी परत करतो जिकर.
जिकर किती वेळेस करता? 3 वेळेस का?
हा,
3-4 वेळेस करता का? किती वेळेस?
3 वेळ.
3 वेळेस नमाज करता का?
11, पहिला 1100 करतो,
चालतं. PVC म्हणजे खाली अंतराच्या PVC.
हा.
दुसरं बी 1100 करतो, तिसरं बी 1100 करतो, मग दुवा मागतो.
अच्छा. दिसत नाही काहीच तुम्हाला आता?
आ दिसतो का पंखा वगैरे दिसतो, हे खिडकी दिसतो, हे पट्टी खिडकी.
दिसतंय का काही? मी दिसायलो का?
आ हा हे काय इथे बसलेले इथे मी हे तोंड इथं
मी दिसतोय का? मी दिसतोय का? हा, दिसायले की?
दिसतो.
बारीक दिसते.
बारीक दिसतंय का? छोट लहान लहान?
हा, थोडं दिसतो,
पुसट असं दुर्कट.
अच्छा.
दिसतो मला. मग ते दवाखान्याला न्यायला पाहिजे. डॉक्टर काय म्हणतो काय नाही तो
तुमच्या पोरांनी नेलं नाही का दवाखान्यात तुम्हाला?
येतच नाही तर कोण नेणार हो?
येतच नाही तर नेणार कोण आहे? होय.
काय त्याला जो वेळ नाही भेटायला बापाला. बाप म्हणतो मुलगा येऊ दे येऊ दे, मुलगा तो येत नाही. कोण? बायको तो वारली,
पोरगी मुलगी होती का तुम्हाला?
मुली बी आहे भवानी पेठमध्ये काशेवाडी, तो पण नाही येत.
हम्म, हम्म,
काय बापाला आता काय, बायकोच वारली तर आपल्याला कोणी विचारणार हो?
आठवण झाली लय रडतात ते. आठवण झाली लय रडतात.
हम्म. जेवण झालं बरोबर?
मा जेवण तो आणून वेळेवर देतो जेवण आपण.
चालते, करा आराम, मग जातो मी. चालते, येतो नंतर पुन्हा.
हा बरं, या.
हो. तर मित्रांनो, असा होता एकंदरीत आपला वृद्धाश्रमामधला अनुभव. म्हणजे आम्ही जेव्हा तिथे गेलो होतो तेव्हा आमच्या डोक्यामध्ये जे वृद्धाश्रमाबद्दलच्या अपेक्षा होत्या त्या तिथं गेल्यावर आम्हाला कळालं की तसं काहीच नसतं. म्हणजे आम्ही जे पिक्चरमध्ये किंवा मूवीमध्ये आपण पाहतो वृद्धाश्रमामध्ये असे बसलेले असतात, गप्पा मारत असतील, मोकळे होते, ते मोकळे नव्हते किंवा असं मनाला हे नाही, पण जे त्यांच्या डिफिकल्टीज होत्या, ज्या त्यांना अडचणी होत्या, ह्या मूवीसारख्या नव्हत्या, त्या रिअलमध्ये खूप खूप जास्त प्रमाणामध्ये बिकट होत्या. म्हणजे आम्ही जेव्हा तिथनं बाहेर पडलो त्याच्यानंतर 1 तास आम्ही एकमेकांशी बोलत नव्हतो. म्हणजे मनामध्ये असे विचार होते कसं काय, म्हणजे ह्या विचारामध्ये आम्ही तिथून पुढे 1 तास होतो, आम्ही एकमेकांसोबत बोलतही नव्हतो.
पण तिथून बाहेर निघाल्यानंतर 2-3 गोष्टीवर आम्ही विचार केला. त्यानंतर असं लक्षात आलं की आपण जेव्हा तरुण असतो, म्हणजे आपण जेव्हा बालवयात असतो किंवा कॉलेजला तरुण किंवा नोकरीला असतो, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणीमध्ये आपले आईवडील खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे राहतात. आपल्यावर कुठल्याही प्रकारचा कसाही प्रॉब्लेम आला तरी ते आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभं टाकतात. तर मग असं वाटतं की मग त्यांच्यावर जेव्हा हा प्रॉब्लेम येतो किंवा त्यांचं जे वय वाढतं, त्यांचे हातपाय जेव्हा काम करत नसतात, त्यावेळेला आपण त्यांना त्या संकटामध्ये एकटं का सोडायचं किंवा एकटं कसं सोडावं, हे मनाला कुठंतरी चटका लावून जाणारं होतं. त्यामुळे आयुष्यामध्ये पैसा कितीही कमवला तरी आपल्याला जर आपल्या आईवडिलांसोबत राहण्यासाठी वेळ नसेल तर तो पैसा काहीच कामाचा नाही. म्हणजे इकडं तुम्ही जर मोठमोठ्या तीर्थयात्रा करत असाल, देवाची पूजा वगैरे करत असाल, पण जर तुम्ही तुमच्या आईवडिलाला जर तुमच्या म्हातारपणी सांभाळत नसाल तर आम्हाला असं वाटतं की ती जी पूजा आहे किंवा ती जी तीर्थयात्रा आहे त्या तीर्थयात्रेला काही अर्थ नाही. सगळ्यात मोठे देव जर आपल्यासाठी कोणी असेल तर ते आपले आईवडील असतात. त्यामुळं कितीही कितीही त्यांना अडचण आला तरी आपण त्यांना त्या याच्यामध्ये कधीही एकटं सोडू नये असं आम्हाला वाटतं. आणि त्यानंतर आणखीन एक आम्हाला गोष्ट तिथे जाणवली, ती म्हणजे ग्रामीण आणि शहरी भागाबाबत. म्हणजे तिथं आम्ही जे वृद्ध पाहिले त्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण हे शहरी भागाचं होतं. म्हणजे आजही ग्रामीण भागामध्ये जे वृद्ध आहेत त्यांना घरी सांभाळलं जातं, त्यांची सेवा केली जाते. पण शहरी भागामध्ये हे प्रमाण कमी होत चाललंय. शहरामध्ये येऊन लोक आपल्या कामामध्ये एवढं व्यस्त होतात की त्यांना आपल्या फॅमिलीसाठी किंवा आईवडिलांसाठी वेळ देणं शक्य होत नाही. पण आपण जर आतापासून प्रयत्न केला आणि आपण ते डोक्यात ठेवलं तर आपण नक्कीच ह्यावर उपाय काढू शकतो. तर या सर्व अनुभवातून तुम्हाला काय वाटलं, म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ पाहून तुम्हाला जे वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि महारथी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर कोणाला त्या संस्थेला मदत करायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक देतो, तुम्ही त्यांना संपर्क करून त्यांची मदत करू शकता. कारण ती एक non funded, non government funded संस्था आहे. ते त्यांचे जे एक्सपेन्सेस असतात ते स्वतः कुठून तरी अरेंज करत असतात. पण तिथे गेल्यानंतर आम्हाला कळलं की त्यांना फंडिंगची चांगल्या मोठ्या प्रमाणात गरज आहे. त्यामुळं जर तुम्हाला शक्य असेल, तुमची वित्तीय क्षमता तेवढी असेल तर नक्कीच तुम्ही तिथं मदत करा आणि त्यांच्या कार्याला तिथं हातभार लावा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि महारथी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.